अ, नमस्कार शेतकरी मित्र, Pawan Agro या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, साधारणतः दोन ते तीन महिने झाले ऊस लागवड होऊन, कोणी नवीन लागवड केलेली, कोणाचा खोडवा प्लॉट आहे आणि अ, भरपूर लोकांची जे तर आपल्या गन्ना फास्टर या प्रोडक्टची देखील चांगल्या प्रकारात मागणी होती. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामधनं खास करून जास्त मागणी होत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश, अ, खास करून आपले जे प्रोडक्ट आहे गन्ना फास्टर, त्याची तुम्हाला फायदे, त्याची वापरण्याची पद्धत आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम जे तर त्याची वापरण्याची पद्धत जाणून घेऊया. मित्रांनो, त्याची वापरण्याची पद्धत जर म्हटलं तर आपला वीस लिटरचा जो पंप असतो त्याला शंभर मिली प्रति पंपाला घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता. फवारणी करण्यामागचं प्रमाण, ऊस लागवड झाल्याच्या नंतर साधारणतः चार ते पाच पानावरती ज्या वेळेला ऊस येतो त्यावेळेपासून तुम्ही त्याची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, पहिली फवारणी केल्याच्या नंतर तुम्ही दुसरी जी फवारणी ते पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं तुम्ही ते घेऊ शकता. त्याचनंतर तुम्ही साधारणतः त्याचे दोन ते तीन स्प्रे तुम्ही घेतले पाहिजे. आणि मित्रांनो, त्यासोबत तुम्ही बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याचबरोबर मायक्रोन्युट्रियंट्स हे देखील त्यामध्ये वापरू शकता. आणि गन्ना फास्टर जे प्रोडक्ट आहे हे पुरेपूर ऑर्गॅनिक असल्यामुळे तुम्हाला त्यापैकी कोणताही साईड इफेक्ट वगैरे तुम्हाला त्यामध्ये दिसत नाही. अं, चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण त्याचे फायदे जाणून घेऊया. गन्ना फास्टरचा स्प्रे घेतल्यामुळे तुम्हाला त्यामध्ये वाढ वगैरे होणं, त्याचबरोबर कांडीची लांबी, जाडी, त्यानंतर दिलेल्या खतांना देखील अपटेक करण्याचं ते काम करतं, काळोखीवरती आणणे, त्याचबरोबर ती, अ, ग्रीनरी वगैरे मेंटेन ठेवण्याचं देखील ते काम करतं. जास्तीत जास्त फुटवे, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया देखील फास्ट गतीने करतं आणि जेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट गतीने होणार तेवढी त्यामध्ये वाढ होण्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे मदत होते आणि याची वाढ झाली म्हणजेच उत्पन्नात देखील चांगल्या प्रमाणात वाढ होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.